VISHWAKAR News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. विश्वसनीय बातम्यांसाठी VISHWAKAR News चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा एक महत्त्वाची बातमी.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
सन्मान लोकशाहीचा, हक्क बजावा मतदानाचा. वासुदेवाने लोकशाहीच्या राज्यात विविध गीतातून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी असे आवाहन विविध गीतातून केले आहे.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा,
पहा फक्त VISHWAKAR News चॅनलवर.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकारांचा,
हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश बाबासाहेबांचा,
हा संदेश बाबासाहेबांचा, हा संदेश बाबासाहेबांचा.
नाही फसायचं नाही रुसायचं नाही विकायचं स्वाभिमान,
नाही फसायचं नाही रुसायचं नाही विकायचं स्वाभिमान.
नाही फसायचं नाही रुसायचं नाही विकायचं स्वाभिमान.
नाही फसायचं नाही रुसायचं नाही विकायचं स्वाभिमान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान,
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान,
लोकशाहीचा करायचा सन्मान.
100% हो करायचं मतदान,
100% हो करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
सुट्टी सरकारी हाय सर्वाला, नाही जायचं कुठं फिरायला,
नाही जायचं कोटा फिरायला, नाही जायचं कोटा फिरायला.
सांगू मित्र मैत्रिणीला, देश कार्य करायला चला,
देश कार्य करायला चला, देश कार्य करायला चला.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजवू मैदान,
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजूर मैदान.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजवू मैदान.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजू मैदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान,
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान,
लोकशाहीचा करायचा सन्मान.
100% हो करायचं मतदान.
आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel. हे विश्वची माझे घर.